माझं नाव जयमाला दिलीप महाजन.
अच्छा, कुठून आलात तुम्ही?
pachora.
अच्छा, काय त्रास होतोय?
माझी पाठ आणि मान दुखते.
अच्छा, पाठीत आणि मानेत, कमरेमध्ये खाली?
हो, तिथेही दुखते.
तिथेही दुखतोय. अच्छा, कधीपासून त्रास आहे?
डावा पाय डावा पाय ठणकतो.
अच्छा.
मध्यंतरी पाचोऱ्याहून आली मी.
अच्छा, डावा पाय ठणकतो.
हां.
कधीतरी ठणकतो की सारखा?
हो, नाही, कधीतरी.
अच्छा, खाली वाकायला वगैरे काही प्रॉब्लेम?
आता झाडायला त्याला वाकलं तर थोडी कळ निघते.
कळ नाही.
ट्रीटमेंटबद्दल मला योग्य मार्गदर्शन भेटलं तुमचं.
अच्छा, जेवढं पण तुमच्या लंबर स्पाईनमध्ये, डॉर्सल स्पाईनमध्ये, सर्वायकल स्पाईनमध्ये जेवढं पण त्रास होता, थोडं स्टीफनेस आणि तेवढं जकडण होतं, तेवढं आता हलकं झालं आहे भरपूरसं.
हं,
आणि ब्लड सर्क्युलेशन एका पायामध्ये खूपच कमी चाललं होतं, एक पाय बधीरसारखा होता, तिथे चिमटी लागत नव्हती, बरोबर?
हं, हं, हं,
तर त्यालाही आपण भरपूरसं चिमटीपर्यंत तेवढं रेडी केलं, भरपूरसं त्याला आता कळायला लागलं.
हं.
ठीक आहे, काही चिंता नाही, व्यवस्थित राहायचं, मला सांगायचं तसं.